जर एकदा माझ्या या पद्धतीने कुरकुरीत कांदा भजी बनवली तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल. इतकी छान कुरकुरीत आणि Tasty कांदा भजी तयार होतात. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर आपल्याला असंच चटपटीत खाण्याची इच्छा होते. इथे मी सोडा न वापरता आणि पाण्याचा अजिबात न वापरता कांदा भजी बनवलेली आहेत. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 5 कांदे घेतलेले आहेत, त्याच्यावरचं साल काढून असं उभ्या आकारामध्ये कट करून घेत आहे. तर आपण आज जी कांदा भजी बनवणार आहेत ना त्याला खेकडा भजीही म्हणतात. त्यासाठी अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. आणि कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी दाखवत आहे त्या पद्धतीने अगदी पातळ असा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे, तरच ही कांदा भजी आहेत ना ती कुरकुरीत होतात. जर तुम्ही हा कांदा उभा कट करताना जास्त जाड ठेवला तर ही कांदा भजी आहेत ना ती कुरकुरीत होणार नाहीत. सर्व कांदे मी असे उभे कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीने सर्व कांद्याच्या पाकळ्या असतात त्या वेगळ्या करून घेत आहे. ह्या पाकळ्या आहेत ते अगदी सहज वेगळ्या होतात. इथे बघू शकता अशा पद्धतीने हाताने सहज आपण दाबलं ना तरी एकूण एक कांद्याच्या पाकळ्या आहेत ना त्या सेपरेट होतात. जास्त फार काही वेळ लागत नाही. आता हा कांदा चिरून घेतलेला आहे आणि पाकळ्या वेगळ्या केलेल्या आहेत ना ती मी इथे एका पातेल्यामध्ये टाकत आहे. आता हे कांद्यामध्ये इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. संपूर्ण मीठ इथेच मी टाकलेलं आहे. साधारणतः 1 चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. पुन्हा याच्यामध्ये मी मीठ टाकणार नाही. आता मीठ टाकल्यानंतर या कांद्याला सर्व मीठ आहे ना ते व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये अशा पद्धतीने मीठ टाकलं ना भरपूर याला पाणी सुटलं जातं आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे भजीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे. वरून अजिबात पाणी घालायचं नाही. इथे आता पाणी सुटण्यासाठी थोडा वेळ इथे मी झाकून ठेवणार आहे आणि एक 15 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. आणि इथे बघू शकता कांदामधून भरपूर असं याला पाणी सुटलेलं आहे. या पाण्यामध्येच आपल्याला या भजीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर साधारणतः अर्धा तास मी हे असंच ठेवलेलं होतं आणि अर्धा तासानंतर हे मी उघडून पाहिलेलं आहे. तर बघू शकता भरपूर पाणी सुटलेलं आहे. आता हे भजी बनवण्यासाठीच मी एक वाटण बनवून घेणार आहे. इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता बघू शकता अशा पद्धतीचं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरची चिरूनही टाकू शकता. आता बघू शकता हे जे वाटण आहे ना ते आपण या कांद्यामध्येच टाकायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला कांदा भजीसाठीचं मिश्रण किंवा बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आणखी साहित्य टाकायचे आहेत. सुरुवातीला इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. जेवढी जास्त कोथिंबीर टाकाल तेवढे हे भजी आहेत ते चविष्ट होतात. कांदा भजी कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. एवढ्याच प्रमाणामध्ये ही तांदळाचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे अगदी कुरकुरीत कांदा भजी होतात. त्याच्यानंतर इथे मी एका वाटीमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी, आणि जसं लागेल एवढं याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. एकदम बेसन पीठ टाकायचं नाही. मी शेवटी सांगेनच तुम्हाला, मला या 1 वाटी बेसनमधील किती बेसन पीठ मी याला वापरलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे ना ते एवढ्या कांद्यासाठी 2 चमचे टाकायचं आहे. जर तुम्ही जास्त तांदळाचं पीठ टाकलं ना तर हे कांदा भजी आहेत ते कडक होऊ शकतात. तर मी बेसन पीठ आहे ना ते याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे मी जिरे टाकलेले आहे. जिरे तुम्ही हिरवी मिरचीचं वाटण बनवता त्याच्यामध्ये टाकले तरी चालू शकते. अर्धा चमचा इथे मी धने पावडरही टाकलेली आहे. इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे. तो ओवा आहे तो हाताने अशा पद्धतीने चुरगळूनच याच्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे याच्यातला वास आहे ना तो बाहेर येतो. आता हे सर्व साहित्य आपण या कांद्याला किंवा या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे मसाले किंवा आपण जे साहित्य टाकलेलं आहे ना ते व्यवस्थित मिक्स होणं खूप जास्त गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, व्यवस्थित मिक्स नाही झालं तर मग पूर्ण भज्याची टेस्टही व्यवस्थित लागत नाही. एखाद्या भज्याला तिखटपणा लागतो तर एखाद्या भज्यामध्ये अजिबातच तिखटपणा लागत नाही. त्याच्यामुळे सर्व साहित्य अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. इथे मला बेसन पीठ आणखी टाकावं वाटत होतं, कारण कांदा आहे ना ते मिश्रण आहे ते जास्त ओलसर वाटत होतं, त्याच्यामुळे आणखी मी याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. साधारणतः 1 वाटीमधलं आता फक्त पाव वाटी बेसन पीठ वाटीमध्ये शिल्लक राहिलेलं आहे. तुम्हालाही एवढंच बेसन पीठ लागू शकते किंवा मग याच्यापेक्षा थोडंफार कमी जास्त लागू शकते. आणि सर्व साहित्य इथे बघू शकता, हे आपलं कांदा भजीसाठीचं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी अजिबात सोडा वापरणार नाही, कारण सोडा वापरला तर हे कांदा भजी आहेत ते तेलकटही होतात.
तर बघू शकता अगदी छान असं हे आपलं कांदा भजीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता अशा पद्धतीने गोळे घेऊन आपण हे कांदा भजी तळून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसवरती तेल चांगलं कडक गरम करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि ज्यावेळेस आपण भजी याच्या तेलामध्ये टाकत असतो ना, गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या अंगावरती भजी सोडताना थोडंफार तेल उडलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला इजा होऊ शकते. त्याच्यामुळे भजी टाकताना आपण गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि ज्यावेळेस आपण या तेलामध्ये भजी टाकतो त्याच्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम गॅसवरती हे भजी तळून घ्यायचे आहे. ज्यावेळेस तेलामध्ये भजी टाकतो तेव्हापासून 1 ते 2 मिनिट अजिबात भजीला हलवायचं नाही. 1 ते 2 मिनिटानंतर या भजीची साईड आहे ती चेंज करायची आहे, म्हणजे खालची साईड वरती करून वरची साईड खाली करून खालच्या साईडने व्यवस्थित असे हे भजी तळून घ्यायचे आहेत. आणि इथे बघू शकता भजी ज्यावेळेस कच्चे असतात ना त्यावेळेस ह्या तेलाचे जास्त बुडबुडे किंवा बबल्स येतात आणि भजी चांगले व्यवस्थित तळून झाले की याच्यातले बबल्स आहेत ते पूर्णपणे किंवा कमी होतात. इथे बघू शकता अगदी छान असा हा गोल्डन किंवा क्रिस्पी होईपर्यंत सर्व कांदा भजी मी इथे तळून घेतलेली आहेत. साधारणतः एक बॅच तळण्यासाठी इथे मला 7 ते 8 मिनिटे लागलेली आहेत. कमी गॅसवरती भजी तळायचे नाहीत, नाहीतर भजी आहेत ते जास्त तेलकट होऊ शकतात. मीडियम गॅसवरतीच हे कांदा भजी तळायचे आहेत आणि जास्त फुल गॅसवरतीही तळायचे नाहीत. बघू शकता भजीचा कलर अगदी सुंदर आलेला आहे आणि क्रिस्पी असे हे सर्व भजी तयार झालेले आहेत. आता इथे मी दुसरी बॅच ही तळून घेत आहे. राहिलेले सर्व जे बॅटर आहे त्याच्यापासून इथे मी सर्व कांदा भजी बनवून घेत आहे. सुरुवातीला लक्षात ठेवायचं आहे की भजी टाकताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि भजी तेलात टाकून झाल्यानंतर मीडियम गॅसवरती सर्व भजी छान अगदी आतपर्यंत तळेपर्यंत भाजून तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता अगदी सर्व भजी मी छान असे तळून घेतलेले आहेत. हे भजी बनवण्यासाठी मी अजिबात पाणीचा वापर केलेला नाही. सर्व भजी तळून झाल्यानंतर भजी बरोबर खाण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे. हिरवी मिरची मी सुरुवातीला स्वच्छ धुवून कापडाने पूर्णपणे सुकवून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे. त्यानंतर मध्ये अशी चीर दिलेली आहे, जेणेकरून जर आपण ही मिरची आहे ती मधून फोडली नाही तर, चिरली नाही तर तेलात टाकल्यानंतर ती फुटू शकते आणि आपल्याला तेल आहे ते भाजू शकतं. इथे मी हिरवी मिरची ही चांगली तळून घेतल्यानंतर त्याच्यावरून अशा पद्धतीने भरपूर मीठ टाकलेलं आहे. ही मिरची आहे ती अशी तळली आणि त्याच्यावरून मीठ जर टाकलं ना तर भज्याबरोबर खायला खूप चविष्ट लागते आणि मीठ भरपूर टाकल्यामुळे ही मिरची आहे ना ती तिखटही लागत नाही. बघू शकता अगदी क्रिस्पी असे हे आपले कांदा भजी किंवा खेकडा भजी तयार झालेले आहेत. आता मी इथे दाखवत आहे एक तोडून.
तर बघू शकता, आवाजावरून कळत असेल की खूप जास्त कुरकुरीत झालेले आहेत आणि कमी तेलकट झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.